माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तथा देवाभाऊ यांना परभणी जिल्ह्याच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने अशी विनंती करण्यात येते की परभणी जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खरीप पेरणीसाठी DAP या खताची अत्यावश्यक गरज असताना परभणी जिल्ह्यामध्ये या खताची कृत्रिम टंचाई निर्माण करून शेतकऱ्यांना 1350 रुपये दराने मिळणारी खते ही 1600 ते 1650 रुपये दराने चढ्या दराने विक्री केली जात आहेत. या बाबतीत या जिल्ह्याचे कृषी संबंधित असणाऱ्या कृषी अधिकाऱ्यापासून कृषी अधीक्षक, कृषी सहाय्यक यांना विचारणा केली असता आमच्याकडे DAP खताचा स्टॉक शिल्लक नाही अशी उडवाउडवीचे उत्तरे देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसले जातात. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री श्री माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब, आपण दिनांक 29/5 रोजी परभणी कृषी विद्यापीठामध्ये आला होतात. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा अत्यंत महत्त्वाचा खताचा प्रश्न आहे. कृषी अधिकारी दुसरे खते घ्या म्हणून असे सांगतात, परंतु DAP हा खत कमी किमतीत असल्यामुळे शेतकऱ्यांना परवडतो. 10-26-26 व 12-32 खते 1720 रुपयाला दिली जातात, त्यामुळे ती खते शेतकऱ्यांना परवडत नाहीत. तरी या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना आमची अशी विनंती आहे, या राज्याच्या कृषी मंत्र्यांना आमची अशी विनंती आहे की या DAP या खताच्या बाबतीत जादा साठ्याचा पुरवठा करून परभणी जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली DAPची कृत्रिम टंचाई दूर करून शेतकऱ्याची होणारी अत्यंत आर्थिक फसवणूक आणि लुबाडणूक थांबवून शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा आणि आपण न्याय देताल अशी विनंती परभणी जिल्ह्याचे शेतकरी आपणास करीत आहेत. माननीय महाराष्ट्र राज्याच्या सर्व कृषी प्रधान सचिव, कृषी आयुक्त, जिल्हा कृषी अधिकारी व जिल्हा मार्केटिंग मुख्य कार्यकारी अधिकारी DMO, जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडून व जिल्हा मार्केटिंग DMO कडून सकृत दर्शनी अहवाल मागून तात्काळ या खताचा जादा पुरवठा करून जिल्ह्यातील शेतकऱ्याची अडचणूक दूर करून पिळवणूक थांबवावी अशी विनंती परभणी जिल्ह्यातील महायुतीचे कार्यकर्ते आपणास विनम्र विनंती करीत आहेत. धन्यवाद.